नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाठीमाग बघू शकता मेथी. आता तुम्ही म्हणसाल, भाऊ, मेथीला तर बाजारामध्ये भाव नाही. खरे मित्रांनो, मेथीला सध्या बाजारामध्ये, मार्केटमध्ये भाव नव्हता. मेथी, कोथिंबीर, टमाटे, वांगे, गोबी भाजीपाल्यावर सध्या खूप मंदी आलेली आहे. पण तो ह्यो चॅनल असतो भाजीपाल्याचे भाव केव्हा वाढणे हे समजून घेण्याचं व भाजीपाला लागवड करण्याची. तर सध्या तुम्ही बघू शकता, हा प्लॉट आहे आपला. मी लागवड केली होती 1 फेब्रुवारीला. आज याला 17 दिवस आपले कंप्लीट झाले. 17 दिवसामध्ये तुम्ही बघू शकता, मेथीचा प्लॉट एकदम जोरदार झालेला आहे आपला. आणि कंप्लीट मेथी याला एक महिना लागतो. 28 ते 29 दिवसामध्ये आपली मेथी वावराच्या बाहेर पडत असते. तर ही विषय मेथी लागवड करायची याचं कारण असं आहे की का पाठीमागं तुम्ही बघू शकता, खूप दिवस झाले मेथी, कोथिंबीर यांची भाजीपाल्याला खूप मंदी आहे व यांचा भाव उठायला आता सुरुवात होणार आहे 100%. सध्या पाणी शेतामध्ये सगळ्यांचं कमी कमी होत चाललेलं आहे, काहीचं पाणी कमी झालेलं आहे व ऊन तपत आहे. ऊन तापल्यामुळे भाजी जी आहे का जळाला सुरुवात होत असती. मार्केटमध्ये भाजी कमी आली तर 100% भाजीचा भाव वाढतो. आता समोर रमजान महिना आला मुस्लिम समाजाचा, 100% त्याच्यामध्ये आपल्याला भाजीला व कोथिंबीरला कुठेतरी 50 ते 60% भाव वाढण्याची शक्यता वाटते. त्यामुळे आपण एक प्लॉट त्या विचारानं टाकलेला आहे. कुठे मग बघू शकता, 1 फेब्रुवारीला आपण हे प्लॉट टाकलेला आहे, 17 दिवस झाले व इकडं टाकलेलं आहे प्लॉट आपण 13 फेब्रुवारीला. हेही उघडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर जेव्हा प्लॉट आपला मार्केटमध्ये विकू, आपण हाताखाली विकणार आहे एक, कारण की मी एक व्यापारी आहे व शेतकरी पण आहे. तो जोपर्यंत आपण हाताखाली प्लॉट विकतो तोपर्यंत आपल्या इकडे मागचा एक प्लॉट सुरू होतो. तर मित्रांनो, मी अशा दोन प्रकार टप्प्यामध्ये आपली मेथी टाकलेली आहे, कारण की एका टप्प्यामध्ये भाव भेटला, दुसऱ्या टप्प्यामध्ये भाव नाही भेटला तरी कसं निघून जातेच. एकदाच मी मेथी टाकली नाही, टप्प्याटप्प्याने मी मेथी टाकत असतो. तुम्ही बघू शकता, आपल्या मेथीची क्वालिटी एकदम जोरदार झालेली आहे व लाल कोराची आपण मेथी टाकलेली आहे. आता ही 10 दिवसामध्ये आपली मेथी मार्केटमध्ये विकायला सुरुवात होती व 300-400 रुपये शेकडा जर विकली तरी ही पुरती. खूप जणांच्या कमेंट असतात, भाऊ, मेथी काय शेकडा गेली तेव्हा पुरत असती, संपूर्ण माहिती द्या व एका किलोमध्ये मेथीच्या गड्ड्या किती निघतात. तर मित्रांनो, जागेवरती होलसेल भावामध्ये 300-400 रुपये शेकडा जर तुम्ही जागेवरती भाजी विकली तरी तुम्हाला योग्य दराने भाव पुरतो. व आता काय झालेलं आहे, खूप जणांना पाठीमागं भाजी टाकलेली होती व 100 रुपये शेकडा, 50 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा अशी विकलेली होती. ते परत भाजी टाकत नाही, कारण की अशा जर भाव भेटला तर शेतकऱ्याला पुरत नाही. मिनिमम 300-400 शेकडा विकली शेतकऱ्याला पुरती व 5 किलोमध्ये आपण 4000 जर गड्डी काढली, 3 रुपयांनी जर गेली तर 12,000 रुपये होतात. म्हणजे एका महिन्यामध्ये आपल्याला 12,000चं प्रॉफिट होतो. व त्याच्यामध्ये खर्च जर बघितला तुम्ही, 100 रुपये किलो मेथी असती, 500 रुपये आपण साईडला काढले व 500 रुपये रोजदारी काढली, म्हणजे 11 ते 10,000 रुपये एका महिन्यामध्ये आपल्याला देऊन जातात. फक्त भाजीपाल्याला भाव येणं हे खूप महत्त्वाचं असतं. भाजीपाला जर भाव भेटला चांगले पैसे होतात, नाहीतर आपला खर्चही निघत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, आपण मेथी टाकलेली आहे. मला तरी 100% खात्री की माझ्या मेथीला भाव भेटणार. 400-300 रुपये शेकडा जरी विकली तरी मी समाधानी आहे. बघू शकता, क्वालिटी जोरदार आहे. भाजीचं जे पीक असतं का ते एका महिन्यामध्ये असतं, त्याच्यामुळे ती पुरती भाजी लावायला कमी पाण्यामध्ये वेती. तर अशा प्रकारे आपण भाजी टाकली होती. आपल्या जमिनी क्षेत्र खाली नव्हतं, कारण की आपण पूर्ण मक्का टाकलेली होती, त्याच्यामुळे साईडला आपलं थोडंसं वावर खाली होतं, त्याच्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे, क्वालिटी भाज व छोटी भाजी कोथिंबीर पण आपण साईडला टाकलेली आहे. त्याच्यानंतर मेथी तुम्ही बघू शकता छोटीशी, तिची पण क्वालिटी जोरदार आहे.
सुरुवात झालेली आहे.
हिला पण भाव भेटण्याचा एक अंदाज आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकदम अशी शानदार उगलेली आहे. तिला पाण्याची आवश्यकता आहे, कारण की याच्यावरती जे.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.